नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संसदेत आजही गदारोळ, लोकसभेमध्ये ललित मोदी प्रकरणी चर्चेची शक्यता, राज्यसभा दिवसभरासाठी तहकूब. काँग्रेस सदस्यांचं संसदेतलं वर्तन ही लोकशाहीची हत्या, लोकसभा अध्यक्षांनी व्यक्त केली नाराजी. देशाची विकास प्रक्रिया रोखण्यासाठी काँग्रेसकडून संसदेचा गैरवापर, इतर विरोधकांची काँग्रेसला साथ नाही, पंतप्रधान. ज्येष्ठ रंगकर्मी अष्टपैलू कलावंत भालचंद्र पेंढारकर यांचं मुंबईत वार्धक्यानं निधन. केंद्रीय दुष्काळ पाहणी पथक आजपासून मराठवाड्याच्या पाहणी दौऱ्यावर. आणि जागतिक बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत किदांबी श्रीकांत आणि PV सिंधूची आगेकूच. आणि आता सविस्तर वृत्त. काँग्रेस खासदारांचं संसदेतलं वर्तन ही लोकशाहीची हत्या असल्याची टीका लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी केली. संसदेचं कामकाज वारंवार तहकूब करण्याचा आणि केवळ गतिरोध निर्माण करण्याच्या काँग्रेसच्या भूमिकेविषयी त्यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली.
40 लोग मिलकर के 440 लोगों का अधिकार मार रहे हैं. 40 लोग मिलकर के 440 लोगों का, ये प्रजातंत्र की हत्या है. ये प्रजातंत्र नहीं है. जरूर आपको टीवी पे देखना चाहिए.
ललित मोदी आणि व्यापम घोटाळा मुद्द्यावर भाजपा नेत्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी करत काँग्रेस सदस्यांनी कामकाजात व्यत्यय आणला. सत्ताधारी पक्षानं चर्चेची तयारी दर्शवूनही गदारोळ सुरूच राहिला. त्यामुळे अध्यक्षांनी कामकाज सुरुवातीला 12:30 वाजेपर्यंत आणि नंतर 2:15 वाजेपर्यंत तहकूब केलं. लोकसभेमध्ये आज नियम 193 अन्वये ललित मोदी प्रकरणावर चर्चा होण्याची शक्यता आहे. ललित मोदी आणि व्यापम प्रकरणी भाजपा नेत्यांनी राजीनामा द्यावा या मागणीसाठी काँग्रेसनं आजही राज्यसभेत गदारोळ केला. त्यामुळे आजही सभागृहाचं कामकाज वारंवार तहकूब होत अखेर 2 वाजेपर्यंत तहकूब झालं. कामकाज सुरू झाल्यावर काँग्रेस सदस्यांनी हौद्यात शिरून घोषणाबाजी केली. त्याला प्रत्युत्तर म्हणून सत्ताधारी सदस्यांनीही कामकाजाची यादी वाचत घोषणा दिल्या. त्यामुळे प्रश्नोत्तराचा तासही होऊ शकला नाही. सभापती मोहम्मद हमीद अन्सारी यांनी सभागृह 12:30 वाजेपर्यंत तहकूब केलं. दरम्यान दुपारी 2:15 वाजता कामकाज सुरू झाल्यानंतर वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज वस्तू आणि सेवा कर विधेयक मांडलं.
मात्र त्यानंतर लगेचच काँग्रेस सदस्यांनी हौद्यात उतरून गदारोळ सुरू केला. त्यामुळे उपसभापती PJ Kurian यांनी कामकाज दिवसभरासाठी तहकूब केलं. तत्पूर्वी हे विधेयक अत्यंत महत्त्वाचं असून भाजपच्या सर्व सदस्यांनी चर्चेच्या वेळी उपस्थित राहावं यासाठी सदस्यांना व्हीप म्हणजेच पक्षादेश जारी करण्यात आला आहे. हे विधेयक याआधीच लोकसभेत मंजूर झालं आहे. गेल्या मे महिन्यामध्ये हे विधेयक राज्यसभेच्या प्रवर समितीकडे पाठवण्यात आलं होतं. या अधिवेशनात विधेयक संमत करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. हे मूळ विधेयक काँग्रेसचंच असूनही केवळ राजकारणासाठी काँग्रेस आता त्याला विरोध करत असल्याचा आरोप भाजपानं केला आहे. तृणमूल काँग्रेसनं या विधेयकाला पाठिंबा दर्शवला आहे. देशाची विकास प्रक्रिया रोखण्यासाठी काँग्रेस संसदेचा गैरवापर करत आहे अशी टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली. भाजपा संसदीय मंडळाच्या बैठकीत ते आज बोलत होते. काँग्रेसला केवळ गदारोळ करून संसदेचं कामकाज बंद करण्यात रस आहे. भाजपाची कुठल्याही मुद्द्यावर चर्चा करण्याची तयारी आहे, मात्र काँग्रेसचाच चर्चा नकोय असंही पंतप्रधान म्हणाले. मुलायमसिंग यादव यांनी काँग्रेसचा हा कट ओळखून त्यांची साथ सोडण्याचा निर्णय घेतला, ही आनंदाची गोष्ट असल्याचंही पंतप्रधानांनी सांगितलं. संसदेतला गतिरोध रोखण्यासाठी समाजवादी पार्टीची मदत होईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. संसदीय कार्य राज्यमंत्री राजीव प्रताप रूडी यांनी बैठकीनंतर बातमीदारांना ही माहिती दिली. ललित मोदी आणि व्यापम मुद्द्यावर काँग्रेसनं संसदेचं कामकाज होऊ दिलेलं नाही. आतापर्यंत इतर विरोधकांनीही काँग्रेसला साथ दिली, मात्र केवळ गदारोळ करणं हाच काँग्रेसचा उद्देश असेल तर आम्ही त्याला पाठिंबा देणार नाही अशी भूमिका समाजवादी पार्टीनं घेतली आहे. कोळसा खाण क्षेत्राचा लिलावाच्या तिसऱ्या टप्प्याला आजपासून नवी दिल्ली इथं सुरुवात झाली. लिलावाच्या आजच्या पहिल्या दिवशी भास्करपारा मरकी मांगली 1 या खाणीसाठी लिलाव होत आहेत. मरकी मांगली 1 ही खाण सुमारे 10 दशलक्ष टन क्षमतेची आहे, तर भास्करपारा ही खाण सुमारे 24 दशलक्ष टन क्षमतेची आहे. झारखंडमधल्या चित्तरपूर इथल्या खाणीचा उद्या लिलाव होणार असून महाराष्ट्रातली माजरी आणि झारखंडमधल्या परबतपूर या खाणीचा गुरुवारी लिलाव होणार आहे. कोळसा मंत्रालयाच्या संकेतस्थळावर ही माहिती देण्यात आली आहे. संगीत रंगभूमीवरील अष्टपैलू व्यक्तिमत्व ज्येष्ठ रंगकर्मी भालचंद्र पेंढारकर यांचं आज सकाळी 7:30 वाजता वृद्धापकाळानं मुंबईतल्या खासगी रुग्णालयात निधन झालं. ते 94 वर्षांचे होते. त्यांचं पार्थिव माटुंगा इथल्या यशवंत नाट्य संकुलात अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे, मुंबई दूरदर्शनचे अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा, ज्येष्ठ निर्मात्या लता नार्वेकर, ज्येष्ठ अभिनेत्री फैयाज, जयंत सावरकर, अरविंद पिळगावकर, दिलीप भागवत या रंगकर्मींनी यावेळी अंत्यदर्शन घेतलं. शिवाजी पार्क इथं पेंढारकर यांच्यावर अंत्यसंस्कार होत आहेत. मराठी नाट्यक्षेत्राला विशेषतः संगीत रंगभूमीला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवणाऱ्या ज्येष्ठ रंगकर्मी भालचंद्र पेंढारकर यांना बालगंधर्व पुरस्कार, संगीत नाटक कला अकादमी, चतुरंग जीवन गौरव पुरस्कार, प्रभाकर पणशीकर जीवन गौरव पुरस्कार आणि जागतिक मराठी परिषद पुरस्कार अशा विविध पुरस्कारांनी गौरवण्यात आलं आहे. त्यांच्या जीवनकार्याचा घेतलेला हा आढावा.
1908 साली नटवर्य केशवराव भोसले यांनी स्थापन केलेली आणि त्यांच्या मागून बाबूराव पेंढारकर यांनी सांभाळलेली आणि वाढवलेली ललित कलादर्श म्हणजेच मराठी संगीत रंगभूमीच्या इतिहासातील एक सुवर्णपान. बाबूराव पेंढारकरांच्या निधनानंतर 1937 साली वयाच्या केवळ 17व्या वर्षी भालचंद्र अर्थात अण्णा पेंढारकर यांनी या कंपनीची धुरा स्वीकारली. पंडित रामकृष्ण बुवा वझे यांच्याकडे गाण्याचं शिक्षण घेतलेल्या अण्णांनी सुरुवातीची 5 वर्ष कंपनीच्या जुन्याच नाटकांचे प्रयोग सुरू ठेवले. 1942 साली भालचंद्र पेंढारकरांनी मामा वरेरकर लिखित सत्तेचे गुलाम रंगमंचावर आणलं. त्या नाटकातल्या भूमिकेपासून अण्णांची अभिनेता म्हणून रंगभूमीवरील कारकीर्द सुरू झाली. त्यानंतर मात्र ललित कलादर्शच्या नाटकांची आणि अण्णांच्या अभिनयाची कमान चढतीच राहिली. जय जय गौरीशंकर मधील नारद, पंडितराज जगन्नाथ मधली पंडितराज, दुरितांचे तिमिर जाओ मधील दिगू अशा विविध प्रकृतीच्या भूमिका तन्मयतेनं साकार करीत अण्णा नाट्यरसिकांच्या हृदय सिंहासनावर स्थानपन्न झाले. अण्णांनी आपल्या कारकिर्दीत संस्थेतर्फे 42 नाटकं रंगभूमीवर सादर केली आणि 50हून अधिक नाटकांतून विविध भूमिका साकारल्या. ललित कलादर्शच्या वाटचालीत आणि कौटुंबिक आयुष्यात अण्णांना त्यांच्या पत्नीची मालतीबाईंची मोलाची साथ मिळाली. ज्या ललित कलादर्शसाठी अण्णांनी आपलं आयुष्य खर्ची घातलं त्याच संस्थेच्या लौकिकाला साजेसा शतक महोत्सवी समारंभ भालचंद्र पेंढारकरांनी दिमाखात साजरा केला.
माझ्यावरती आणि ललित कला आदर्शवरती प्रेम करणारे सर्व रसिको, मी कृतज्ञ आहे, पूर्ण समाधानी आहे. नमस्कार.
निर्माता, दिग्दर्शक, संगीतकार, नेपथ्यकार, गायक, अभिनेता अशा वेगवेगळ्या भूमिकेतून मराठी नाट्यक्षेत्रात 75 वर्षाहून अधिक काळ भरीव कामगिरी केलेल्या ज्येष्ठ रंगकर्मी भालचंद्र पेंढारकर यांचा गेल्या वर्षी नाट्यक्षेत्रासाठीचा जीवनरत्न पुरस्कार देऊन सह्याद्री वाहिनीनं सन्मान केला होता. मराठी नाट्यक्षेत्राला विशेषतः संगीत रंगभूमीला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवणाऱ्या या नाट्य तपस्वीचं जीवनकार्य नेहमीच कलाक्षेत्रासाठी प्रेरणादायी ठरेल.
वळूया पुढच्या बातम्यांकडे. अफगाणिस्तानची राजधानी काबूलमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यांबद्दल अफगाणिस्तानचे राष्ट्राध्यक्ष अशरफ घनी यांनी पाकिस्तानवर कडाडून टीका केली आहे. काबूलमध्ये काल विमानतळावर कार बॉम्बच्या स्फोटामध्ये 5 जण ठार आणि अनेक जण जखमी झाले होते. काबूलमध्ये गेल्या काही महिन्यांपासून अशा प्रकारचे हल्ले सुरू असून यामध्ये आतापर्यंत 50 जणांचा बळी गेला आहे. या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर अफगाणिस्तानच्या सरकारी वृत्तवाहिनीवर प्रसिद्ध झालेल्या वार्ताहर परिषदेमध्ये बोलताना घनी यांनी दहशतवादी हल्ल्यामधल्या पाकिस्तानच्या सहभागाकडे लक्ष वेधलं.
पाकिस्तानमध्ये आत्मघाती हल्लेखोरांची प्रशिक्षण शिबिरं आणि स्फोटकं तयार करण्याचे कारखाने नेहमीप्रमाणे सक्रिय असल्याचा आरोप त्यांनी केला. मात्र पाकिस्तान सातत्यानं हे आरोप फेटाळत आहे. गेल्या आठवड्यामध्ये जम्मू काश्मीरमध्ये जिवंत पकडण्यात आलेला पाकिस्तानी दहशतवादी मोहम्मद नावेद याकूब याला आज राष्ट्रीय तपास संस्थेच्या 14 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. काल संध्याकाळी नावेदला अतिशय कडक सुरक्षा व्यवस्थेमध्ये जम्मू इथं आणण्यात आलं. त्यानंतर आज सकाळी त्याला राष्ट्रीय तपास संस्थेच्या न्यायालयात हजर करण्यात आलं. नावेदला पकडल्यानंतर त्याने दिलेल्या माहितीवरून ताब्यात घेतलेल्या 11 जणांची सध्या पोलीस आणि तपास संस्थेकडून चौकशी सुरू आहे. झारखंडमधल्या देवघर जिल्ह्यातल्या वैद्यनाथ धाम मंदिरामध्ये काल झालेल्या चेंगराचेंगरीनंतर झारखंडमधल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई झाली आहे. जिल्हा उपायुक्त अमित कुमार, पोलीस अधीक्षक पी मुरुगन आणि आरोग्य विभागाच्या 2 अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आलं आहे. राज्य सरकारने नेमलेल्या उच्चस्तरीय समितीने केलेल्या चौकशीच्या कामात निष्काळजीपणा केल्याचं आढळून आल्यानंतर त्यांना तत्काळ निलंबित केलं. काल या चेंगराचेंगरीत 11 जणांचा बळी गेला होता. केंद्रीय दुष्काळ निवारण पथक सध्या मराठवाड्यातल्या दुष्काळी भागांची पाहणी करत आहे. केंद्रीय दुष्काळ निवारण विभागाचे अतिरिक्त आयुक्त राघवेंद्र सिंग, केंद्रीय फलोत्पादन मंडळाचे कार्यकारी संचालक AK Singh यांच्या नेतृत्वाखालील पथकानं आज औरंगाबाद जिल्ह्यातल्या ढोरकीन, 74 जळगाव, कारकीन आणि पाचोळ या ठिकाणी भेट दिली. यावेळी त्यांनी मका, कापूस, बाजरी आणि सोयाबीन या पिकांची पाहणी करून शेतकऱ्यांशी संवाद साधला. मागच्या 4 ते 5 वर्षांपासून मराठवाड्यातल्या दुष्काळी परिस्थितीचा सामना करावा लागत आहे. यंदाही पावसानं दडी मारल्यानं खरीपाची पेरणी पूर्ण वाया गेली. या पार्श्वभूमीवर 2 दिवसांच्या दौऱ्यामध्ये जालना, बीड, उस्मानाबाद, लातूर आणि परभणी जिल्ह्यातल्या विविध भागांमध्ये केंद्रीय पथक भेट देणार आहे. या पाहणीनंतर केंद्रीय अतिरिक्त आयुक्त आपला अहवाल केंद्र सरकारला सादर करणार आहेत. जोपर्यंत विशेष लेखापरीक्षण होणार नाही तोपर्यंत मुंबईतल्या मेट्रो रेल्वे सेवेची दरवाढ होणार नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे. ते काल मुंबईत बोलत होते. मेट्रोच्या दरवाढीसंदर्भात MMRDAनं दाखल केलेल्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयासंदर्भात केंद्र सरकार विधी मंत्रालयाचं मत मागवणार आहे. गृहराज्यमंत्री रणजित पाटील आणि MMRDAचे आयुक्त UPS Madan यांनी काल केंद्रीय नगर विकास मंत्री व्यंकय्या नायडू यांची भेट घेतली आणि मेट्रो रेल्वे कायद्याच्या कक्षेतून मुंबई मेट्रोला वगळण्याची विनंती केली. त्यानंतर त्यांनी वार्ताहरांना ही माहिती दिली.
मुंबईतल्या मेट्रो रेल्वेचं सध्याचं कमाल भाडं 40 रुपये आहे. मात्र हे भाडं 110 रुपये करण्याची शिफारस रिलायन्सच्या 3 सदस्यांच्या दर निश्चिती समितीनं केली होती. या भाडेवाढीला राज्य सरकारनं विरोध केला आहे. पायाभूत सुविधांचा दर्जात्मक आणि गुणात्मक विकास करून राज्यातील गुंतवणूक वाढवण्याला शासनानं प्राधान्य दिलं असून यात रस्ता वाहतूक, जलवाहतूक, विमान वाहतूक आणि रेल्वे वाहतूक या सर्व वाहतूक व्यवस्थेचा विचार करण्यात आल्याचं वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं. त्यांच्या अध्यक्षतेखाली अमरावती, अकोला, यवतमाळ, चंद्रपूर विमानतळांच्या आधुनिकीकरणासंदर्भात बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी ते बोलत होते. राज्यात 21 विमानतळं आहेत. त्यापैकी मुंबई, पुणे, औरंगाबाद आणि नागपूर या 4 विमानतळांचा वापर व्यावसायिक दृष्टिकोनातून होत असून इतर विमानतळांचा उपयोग कमी प्रवासी संख्या असणाऱ्या विमानांसाठी होतो. त्यामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, चंद्रपूर इथल्या विमानतळांचा समावेश आहे. या भागामध्ये उद्योगवाढीसाठी उद्योजकांना आकर्षित करणं गरजेचं आहे. त्यासाठी या विमानतळांमध्ये पायाभूत सुविधांची उपलब्धता करणं तसंच विमानतळाच्या आधुनिकीकरणासाठी निधीची पूर्तता केली जाईल असं मुनगंटीवार यांनी यावेळी सांगितलं. राज्याचे व्याघ्रदूत म्हणून जबाबदारी स्वीकारण्यासाठी ज्येष्ठ अभिनेते अमिताभ बच्चन यांनी होकार दिला आहे. वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी काल मुंबईत ही माहिती दिली. राज्यातलं व्याघ्र वैभव जगाच्या पाठीवर ठळकपणे अधोरेखित करण्याच्या दृष्टीनं वन पर्यटनाला चालना मिळावी या उद्देशानं राज्याचे व्याघ्रदूत म्हणून योगदान द्यावं अशी विनंती मुनगंटीवार यांनी अमिताभ बच्चन यांना केली होती. अमिताभ बच्चन यांच्या माध्यमातून जनतेमध्ये व्याघ्र संवर्धन आणि संरक्षण या संदर्भात नक्कीच जनजागृती होईल असा विश्वास मुनगंटीवार यांनी व्यक्त केला आहे. माहिती तंत्रज्ञानाच्या युगामध्ये तरुणाईनं सोशल मीडियाचा वापर जपून करावा, त्याचबरोबर मोबाईलचा वापर करताना समाजात तेढ निर्माण होईल असे मजकूर पाठवू नयेत असं आवाहन अकोल्यातल्या शिवाजी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ. सुभाष भडांगे यांनी केलं आहे. अकोला जिल्हा पोलीस दल आणि शिवाजी विद्यालयाच्या वतीनं अकोल्यात सोशल मीडिया जनजागृती अभियान जागर तरुणाईचा या कार्यक्रमात ते बोलत होते. सोशल मीडिया दिवसेंदिवस अत्यंत संवेदनशील होत असून तरुणांनी याबाबत जागरूक राहिलं पाहिजे, तसंच तरुणांनी स्मार्टफोनचा वापर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी करावा असा सल्ला जिल्हा पोलीस अधीक्षक चंद्रकिशोर मीना यांनी दिला. व्हॉट्सअपवरून गावात चोर शिरल्याचे अफवा पसरवून समाजात भीतीचं वातावरण निर्माण केल्याप्रकरणी सोलापूर पोलिसांनी 4 ग्रुप ॲडमिन आणि 7 ग्रुप सदस्यांवर कारवाई केली आहे.
सोलापूर जिल्ह्यामध्ये गेल्या 15 दिवसांपासून 3000 चोर ग्रामीण भागात घुसल्याची अफवा पसरवण्यात येत होती. मोहोळ, बार्शी, वैराग या ठिकाणी काही निष्पाप लोकांना चोर समजून मारहाणही करण्यात आली होती. मात्र व्हॉट्सअॅप ॲपवरून काही लोक अफवा पसरवत असल्याचं लक्षात आल्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली. कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता एखादी संशयित व्यक्ती आढळून आल्यास पोलिसांशी संपर्क साधण्याचं आवाहन पोलिसांनी केलं आहे. राज्यात पारंपरिक व्यवसाय करणाऱ्या मेंढपाळ आणि धनगरांनी कालपासून अमरावती इथं आपल्या विविध मागण्यांसाठी राहुटी आंदोलनाला सुरुवात केली. वनहक्क चराई पास मिळावेत, राखीव चटई क्षेत्र दिलं जावं, कुठल्याही वनपरिक्षेत्रामध्ये प्रकल्प होत असतील तर तिथल्या धनगरांसाठी पर्यायी व्यवस्था करणं, तसंच वन विभागाकडून जप्त केलेल्या मेंढ्यांचा लिलाव केला जाऊ नये अशा प्रमुख मागण्या त्यांनी यावेळी केल्या. राज्य शासनाच्या जाचक नियमांमुळे तसंच वन अधिकाऱ्यांच्या हुकुमशाही वर्तनामुळे धनगर मेंढपाळ समाजावर उपासमारीची वेळ आली आहे असा आरोप यावेळी करण्यात आला. मागण्या पूर्ण होईपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर राहुट्या ठोकून वास्तव्य करण्याचा निर्धारही त्यांनी यावेळी केला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हत्ती पकड मोहीम राबवून पकडण्यात आलेल्या भीम नावाच्या हत्तीची केंद्र सरकारच्या विशेष परवानगीने प्रशिक्षणासाठी आज कर्नाटकाला रवानगी करण्यात आली. या हत्तीच्या प्रशिक्षणासाठी कर्नाटक राज्य वन विभागाचे हत्तीतज्ञ डॉ. उमाशंकर यांच्यासह प्रशिक्षित हत्ती अभिमन्यू आणि माहुतांची मदत घेण्यात आली आहे. कर्नाटकातल्या मुत्तीगुडा कॅम्पमध्ये भीम हत्तीला प्रशिक्षण देण्यात येणार आहे. राज्यात हत्तींना प्रशिक्षण देण्याची सोय नसल्यानं त्यांना कर्नाटकला पाठवण्यात येतं. भीम हत्तीचं प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्याला राज्यात परत आणण्यात येणार आहे. सोलापूर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं काल महसूल दिन साजरा करण्यात आला. या निमित्तानं महसूल विभागीय कार्यालयात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. तसंच जनतेची कामं वेळेवर करण्याची शपथ विविध कार्यालयांमधल्या कर्मचाऱ्यांना देण्यात आली. यंदा जिल्हा महसूल विभागानं 81% अधिक महसूल गोळा केला आहे. वर्षभरामध्ये चांगलं काम केलेल्या कर्मचाऱ्यांचा तसंच चांगली शैक्षणिक गुणवत्ता दाखवणाऱ्या पाल्यांचा सत्कारही यावेळी करण्यात आला. पावसाळा सुरू होऊन 2 महिने उलटले तरी सोलापूर जिल्ह्यात समाधानकारक पाऊस नाही. मात्र चारा आणि पाणी टंचाईबाबत नियोजन केलं जाईल असं आश्वासन जिल्हाधिकारी तुकाराम मुंढे यांनी याप्रसंगी दिलं.
मागासवर्गीय आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक विकास साध्य करण्यासाठी सामाजिक न्याय विभागाद्वारे विविध संस्था उपलब्ध करून दिल्या जात आहेत. मात्र ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी शहरात अभ्यासिकेसह सर्व सोयी सुविधायुक्त वसतिगृह बांधण्यासाठी प्राधान्य राहील, असं प्रतिपादन सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी केलं. अमरावतीतल्या अचलपूर इथं डॉ. बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय मुलींच्या शासकीय वसतिगृहाच्या लोकार्पण सोहळ्यात ते उद्घाटक म्हणून बोलत होते. कौशल्य विकास आणि उद्योजकता योजनेच्या माध्यमातून जवळपास 900 मुलांना रोजगार उपलब्ध करून देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. बार्टी म्हणजेच Doctor Babasaheb Ambedkar research and training इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून मागासवर्गीयांना जलदरित्या जात वैधता प्रमाणपत्र मिळण्यासाठी राज्यस्तरीय नवीन धोरण निश्चित करण्यात येणार आहे. तसंच अपंगांच्या कल्याणासाठी सध्या देण्यात येणाऱ्या 600 रुपये मानधनाची रक्कम वाढवण्याचा प्रस्ताव वित्त विभागाकडे पाठवण्यात आल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली. राज्यातल्या कारागृहांच्या सुरक्षा व्यवस्थेमध्ये वाढ करण्यात येणार असून कारागृह परिसरामध्ये 150 मीटरच्या आत असणाऱ्या बांधकामांवर कठोर कारवाई करण्याचा इशारा राज्य कारागृह विभागाच्या अतिरिक्त पोलीस महासंचालक मीरा बोरवणकर यांनी दिली आहे. कोल्हापूरमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. सध्या राज्यातल्या 53 पैकी 10 कारागृहांमध्ये व्हिडिओ कॉन्फरन्सची सोय असून त्यामध्ये वाढ करण्यात येणार आहे. तसंच राज्यातल्या कारागृहांची संख्याही वाढवण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. सर्व कारागृहांच्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आपण राज्यभर दौरा करत असल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ, इंदिरा गांधी मुक्त विद्यापीठांमधून कैद्यांना प्रशिक्षण देण्याची सोय करण्यात आल्याचंही बोरवणकर यांनी यावेळी नमूद केलं. इचलकरंजीतल्या सायझिंग कामगारांनी सुधारित किमान वेतनाच्या मागणीसाठी सुरू केलेल्या बेमुदत संपामुळे संपूर्ण वस्त्रोद्योग ठप्प होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे यंत्रमा कारखानदारांनी मेळावा घेऊन सायझिंग कामगारांना मोर्चा अडवून त्यांना जाब विचारण्याचा निर्णय घेतला होता. कामगार आणि मालक समोरासमोर आल्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांनी छत्रपती शिवाजी पुतळा चौकात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. पोलिसांच्या विनंतीनंतर यंत्रमा कारखानदारांनी 2 दिवसात संप न मिटल्यास टोकाचं आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. दरम्यान सायझिंग कामगारांनीही प्रांत कार्यालयावर मोर्चा काढला. सायझिंग कामगारांना सुधारित किमान वेतन मिळावं आणि गेल्या 6 महिन्यातल्या फरकाची रक्कम मिळण्यासाठी सहाय्यक कामगार आयुक्तांनी दावे दाखल करून घ्यावेत. तसंच सायझिंग कामगारांच्या संपाचा संपूर्ण वस्त्रोद्योगावर परिणाम होत असल्यामुळे संप मागे घेण्याची विनंतीही सहाय्यक कामगार आयुक्तांनी यावेळी केली. कोल्हापूर जिल्ह्यातील हुपरी हे गाव चांदीचे दागिने बनवण्यासाठी प्रसिद्ध आहे. मात्र चांदीच्या दरामध्ये सातत्यानं घसरण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर हुपरी इथला चांदी उद्योग अडचणीत सापडला आहे.
कोल्हापुरातील हुपरी परिसरात तसंच जवळच असणाऱ्या कर्नाटकातील काही गावांमध्ये घरोघरी चांदीचे दागिने बनवण्याचा व्यवसाय पूर्वापार आणि मोठ्या प्रमाणात केला जातो. चांदी दागिन्यांवर नक्षीकामही इथं केलं जातं. सोनं आणि चांदी या मौल्यवान धातूंचा आंतरराष्ट्रीय स्टॉक एक्सचेंजमध्ये समावेश झाल्यामुळे सोने आणि चांदीचे दर सतत वरखाली होत असतात. चांदीच्या दरात सातत्यानं होत असलेल्या घसरणीमुळे हुपरी इथले चांदी व्यावसायिक आणि या व्यवसायाशी निगडीत इतर उद्योग तसंच कामगार अडचणीत सापडले आहेत.
चांदी व्यवसायावर मंदी यायचं कारण असं आहे की चीनमध्ये शेअर्स मार्केट कोलॅप्स झाला, अमेरिकेमध्ये आर्थिक मंदी आहे, ग्रीस दिवाळखोरीत निघालं, असे संपूर्ण जगामध्ये बरेच राष्ट्र दिवाळखोरीत निघालेले आहेत आणि त्या सगळ्या याचा परिणाम आपल्या या सोन्या आणि चांदीवरती झालेला आहे. चांदी व्यवसायामध्ये आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये लाखो कारागीर या व्यवसायाशी निगडीत आहेत की ज्यांचा उदरनिर्वाह चांदीच्या वस्तू तयार करून त्यामध्ये जी तूट मिळते ती तूट विकून त्या पैशात त्यांचा उदरनिर्वाह चालत असतो. चांदीचा भाव कमी झाल्यामुळे त्यांना जे तूट विकून जे पैसे मिळत होते ते आता फार कमी मिळायला लागलेले आहेत. त्यामुळं सर्व कारागीर सध्या अडचणीत आलेले आहेत.
हुपरी इथला चांदी उद्योग सध्या मंदीच्या छायेत असून चांदी व्यवसायावर अवलंबून असणाऱ्या इथल्या अनेकांनी आता नवीन रोजगार शोधला आहे.
वळूया पुढच्या बातम्यांकडे. नंदुरबार जिल्ह्यातल्या वडाळी इथं कोळी समाजाच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कोळी समाजाला आरक्षण मिळावं यासाठी झालेल्या आंदोलनामध्ये पोलिसांच्या गोळीबारामध्ये बळी पडलेल्या भटू कुवर याच्या स्मृतिप्रित्यर्थ मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कोळी समाजाला आरक्षण मिळणं हा घटनात्मक अधिकार असून त्यामुळे कोणत्याही समाजाला बाधा पोचणार नाही. मात्र काही व्यक्ती स्वार्थापोटी कोळी समाजाच्या आरक्षणाला विरोध करत आहेत असा आरोप महाराष्ट्र कोळी समाज महासंघाचे अध्यक्ष अनंत तरे यांनी यावेळी केला. राज्य सरकार कोळी समाजासाठी काहीच करणार नसेल तर आंदोलनाचा पवित्रा घेतला जाईल असा इशाराही त्यांनी दिला. तर आमदार जयकुमार रावल यांनी समाजातल्या सगळ्या स्तरातल्या व्यक्तींच्या उत्कर्षासाठी झटणारं हे सरकार असून थोडी प्रतीक्षा केल्यास चांगले परिणाम होतील असं म्हटलं आहे. कोळी समाज आंदोलनात सहभागी झालेल्या कोळी बांधवांचा यावेळी महर्षी वाल्मिकी रत्न पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. भारतीय वंशाचे सुंदर पिचाई यांची इंटरनेट क्षेत्रातल्या प्रसिद्ध गुगल या कंपनीच्या प्रतिष्ठेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. गुगल या कंपनीचे सहसंस्थापक लॅरी पेज यांनी ही घोषणा केली. पिचाई यांच्या नेतृत्वाखाली गुगल अल्फाबेट या नव्या कंपनी अंतर्गत काम करणार आहेत असं पेज यांनी यावेळी सांगितलं. चेन्नई इथं जन्मलेले पिचाई यांनी IIT Kharagpur इथून अभियांत्रिकीची पदवी घेतल्यानंतर त्यांनी अमेरिकेतून पुढचं शिक्षण घेतलं.
त्यांनी स्टॅनफोर्ड विद्यापीठातून MS आणि वॉर्टन विद्यापीठातून MBAचं शिक्षण पूर्ण केलं. पिचाई यांनी 2004 साली गुगलमध्ये प्रॉडक्ट अँड इनोव्हेशन ऑफिसर म्हणून प्रथम जबाबदारी स्वीकारली. त्यानंतर तब्बल 11 वर्षांपासून पिचाई यांनी अँड्रॉइड, क्रोम ॲप्स विभागामध्ये उत्कृष्ट काम केल्याबद्दल त्यांना मागच्याच वर्षी उत्पादन विभागाचं प्रमुखपद देण्यात आलं होतं. पूर्णपणे अंतराळात वाढ केलेल्या आणि आंतरराष्ट्रीय अंतराळ केंद्रातल्या अंतराळ बागेमध्ये पिकवलेल्या भाज्यांची काल अंतराळवीरांनी पहिल्यांदाच चव घेतली. अमेरिकेची अंतराळ संशोधन संस्था नासाकडून अंतराळात शाकाहारी खाद्यपदार्थ तयार करण्याचा प्रयोग हा एक भाग आहे. भविष्यात अंतराळ सफरीवर असताना अंतराळवीरांना त्यांचं अन्न स्वतः पिकवून तयार करता यावं यासाठी हे प्रयोग सुरू आहेत. यापूर्वी अनेक वेळा अंतराळात वनस्पतीची लागवड करण्यात आली होती, मात्र अंतराळातल्या वनस्पतीचं सेवन करण्याचा हा पहिलाच प्रयत्न होता. हॉकी. भारत आणि स्पेन यांच्यात स्पेनमध्ये सुरू असलेल्या 3 हॉकी सामन्याच्या मालिकेतल्या पहिल्या सामन्यात स्पेननं भारताचा 4-1 असा धुव्वा उडवला. भारताचा फॉरवर्ड SV Sunil यानं भारताच्या वतीनं एकमेव गोल केला. स्पेनच्या जोरदार आक्रमणापुढे भारतीय हॉकी संघाचा बचाव कोलमडून पडला. पूर्वार्धात 1-1 अशी बरोबरी करणाऱ्या भारताला उत्तरार्धात स्पेनला रोखता आलं नाही. एका मागोमाग एक 3 गोल करत स्पेननं भारताला पूर्णपणे नामोहरम केलं. या मालिकेतला दुसरा सामना उद्या खेळवला जाणार आहे. बॅडमिंटन. जकार्ता इथं सुरू असलेल्या जागतिक बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेमध्ये भारताच्या PV Sindhu आणि किदांबी श्रीकांतनं दुसऱ्या फेरीमध्ये प्रवेश केला आहे. सिंधूनं डेन्मार्कच्या लिनेचा 11-21, 21-17 आणि 21-16 असा पराभव केला. तर पुरुष गटामध्ये के श्रीकांतनं ऑस्ट्रेलियाच्या मायकेल फरीमानला 21-10, 21-13 असं सरळ सेट्समध्ये पराभूत केलं. हवामान. येत्या 24 तासामध्ये कोकणात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेत आजही गदारोळ, लोकसभेमध्ये ललित मोदी प्रकरणी चर्चेची शक्यता, राज्यसभा दिवसभरासाठी तहकूब. काँग्रेस सदस्यांचं संसदेतलं वर्तन ही लोकशाहीची हत्या, लोकसभा अध्यक्षांनी व्यक्त केली नाराजी. देशाची विकास प्रक्रिया रोखण्यासाठी काँग्रेसकडून संसदेचा गैरवापर, इतर विरोधकांनी काँग्रेसला साथ नाही, पंतप्रधान. ज्येष्ठ रंगकर्मी अष्टपैलू कलावंत भालचंद्र पेंढारकर यांचं मुंबईत वार्धक्यानं निधन. केंद्रीय दुष्काळ पाहणी पथक आजपासून मराठवाड्याच्या पाहणी दौऱ्यावर. आणि जागतिक बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत किदांबी श्रीकांत आणि PV सिंधूची आगेकूच. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.